नमस्कार. मन म्हणजे कचऱ्याचा डबा नाही. मन म्हणजे कचऱ्याचा डबा नाही की त्यामध्ये राग द्वेष भरून ठेवावा. त्यामध्ये राग द्वेष भरून ठेवावा. तर मन म्हणजे तर मन म्हणजे दागिन्याचा डबा आहे. मन म्हणजे दागिन्याचा डबा आहे. त्यात प्रेम, आनंद आणि आठवणी भरून ठेवाव्यात. त्यात प्रेम, आनंद आणि आठवणी भरून ठेवाव्यात. लक्षात ठेवा. धन्यवाद.